नमस्कार, मी राजा माने. जरांगे पाटील यांचं आंदोलन आणि मराठा आरक्षण चळवळ आज मुंबईत निर्णायक वळणावर येऊन ठेपलेली आहे. निर्णायक वळण यासाठी की आज सर्वच बाजूंनी जरांगे पाटलांचं आंदोलन, मराठा समाजाची मागणी आणि त्या संदर्भात महाराष्ट्रात जे जे घटक आहेत त्यांच्या प्रतिक्रिया उमटलेल्या आहेत. म्हणजे पहिली प्रतिक्रिया ही चंद्रकांत दादा पाटील यांनी व्यक्त केली की मराठा समाज किंवा या समाजाला अस्पृश्य म्हणून वागणूक कधीही मिळालेली नाही आणि हे खरंही आहे की आणि सामाजिक मागासलेपण हा मुद्दा सुप्रीम कोर्टानं आणि उच्च न्यायालयानं मराठा समाजाच्या बाबतीत नाकारलेला असल्यामुळं चंद्रकांत दादा तसं बोलले असतील, परंतु जरांगे पाटील यांची मागणी आणि एकूणच उभं राहत असलेलं आंदोलन याचा अर्थ आणि त्यातले बारकावे याचा नव्यानं अभ्यास करण्याची गरज आहे असं मला वाटतं. एक राजकीय धुलवड महाराष्ट्रात सुरू झालेली आहे. किंवा नितेश राणे यांनी म्हटलं की या आंदोलनाला रसद पुरवण्याचं काम रोहित पवार करतायत आणि त्याचबरोबर जरांगे पाटलांच्या मागणीबद्दल त्यांनी जो पर्याय सुचवला किंवा दहा टक्के ऑलरेडी दिलेला आहे त्यात काय करता येईल का या पर्यायाचा देखील विचार करावा. आणि महाराष्ट्रातल्या सर्व म्हणजे मुंबईत आझाद मैदानावर अगदी भारतीय जनता पक्ष विरोधी किंवा महायुती विरोधी नेत्यांची, आमदारांची, खासदारांची रीघ लागल्याचं चित्र उभं राहिलेलं आहे. तर ही रीघ लागणं हे मराठा चळवळीला पोषक आहे की तोट्याचं आहे हा भाग वेगळा, परंतु एकूण प्रश्न सुटण्याच्या दृष्टीनं नक्की काय केलं पाहिजे याच्यावर ॲक्शन ओरिएंटेड आता सगळं घडणं गरजेचं आहे. मला असं वाटतं की भारतीय जनता पक्ष आणि दे देवेंद्र फडणवीस हे अगदी पहिल्या दिवसापासून ओबीसीला कुठल्याही प्रकारचा धक्का लावण्याच्या मनस्थितीत नाहीत आणि त्यांची ती भूमिका आहे किंवा ते ओबीसीच्या आरक्षणाला कुठल्याही प्रकारचा धक्का न लागू देता जे काय मराठा समाजासाठी करता येईल ते करण्याची तयारी ते दर्शवत आहेत. मुद्दा हा आहे की मराठा समाजाला तर बेकायदेशीर कुठं हवं आहे, परंतु कायद्यात नक्की काय आहे आणि जरांगे पाटलांचं नक्की म्हणणं काय की जी समिती न्यायमूर्ती शिंदे यांच्या नेतृत्वाखाली नेमली होती त्यांचं शिष्टमंडळ जरांगे पाटलांना भेटलं. त्यावेळी न्यायमूर्ती शिंदे यांनी मराठवाड्यात मराठवाडा गॅझेटियर किंवा हैदराबाद गॅझेटियर याला तत्वतः मान्यता असल्याचं ओपनली सांगितलं होतं. त्याच पद्धतीनं सातारा आणि मुंबई गॅझेटियर या संदर्भातली भूमिका देखील त्यांनी व्यक्त केली होती. आज सुदैवानं उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील आणि त्या समितीची बैठक झालेली आहे. त्या बैठकीच्या दोन फेऱ्या झाल्या. पहिल्या फेरीत कशा पद्धतीनं मार्ग काढता येईल यावर चर्चा झाली आणि त्यातून महाअभियोक्ता राज्याचे त्यांच्याशी कायदेशीर बाबींची चर्चा करून पुढं कसं जाता येईल या संदर्भात निर्णय घेण्याची भूमिका त्यांनी व्यक्त केली. तर एकूण आत्तापर्यंत सुप्रीम कोर्ट, हायकोर्ट यांनी दिलेले निकाल मराठा समाजाच्या अनुषंगाने मराठा समाजाला आरक्षण देता येणार नाही किंवा तो समाज मागास नाही अशा प्रकारचे निकाल दिल्याचे अगदी वेगवेगळ्या चॅनलला देखील कुठल्या केसमध्ये कुठल्या न्यायमूर्तीनं निकाल दिले याचे दाखले दिले जात आहेत. या पार्श्वभूमीवर आता हा पेच कशा पद्धतीनं सोडवायचा हे खूप मोठं चॅलेंज देवेंद्र फडणवीस आणि जरांगे पाटील या दोघांपुढं उभं राहिलेलं आहे. मला असं वाटतं की माजी कुलगुरू आणि समाजशास्त्रज्ञ डॉक्टर सुधीर गव्हाणे यांनी कुणबी समाज आणि त्या संदर्भातलं आरक्षण या अनुषंगानं जो शोध निबंध तयार केलेला आहे त्याचा संदर्भ देखील सरकारनं या प्रसंगी घेतला पाहिजे. त्या संदर्भाचा उपयोग कायदेशीर पेच सोडवण्यासाठी त्याचा उपयोग होऊ शकतो का याचा विचार केला पाहिजे. आता सर्वच राजकीय पक्ष याच्यावर रिॲक्ट होत आहेत. आज तर शरद पवारांच्या आजवरच्या भूमिकेबद्दल त्यांच्या कन्या खासदार सुप्रियाताई सुळे यांना देखील आंदोलनकर्त्यांनी अडवलं, त्यांची भावना व्यक्त केली. राज्यभरातून मराठा समाजाचे जथ्थेच्या जथ्थे मुंबईकडं निघतायत. या पार्श्वभूमीवर या प्रश्नाचं नक्की काय होणार आहे? दुसरीकडं जरांगे पाटलांची प्रकृती देखील दिवसेंदिवस उपोषणामुळं खालावत जाणार आहे. आता उद्यापासून तर ते पाणी देखील घेणार नाहीत. यामुळं आता हा प्रश्न कशा पद्धतीनं मार्गी लावायचा याविषयी सरकारला गांभीर्यानं पावलं उचलावी लाग लागणार आहेत. सरकारनं स्पष्ट भूमिका घेतलेली आहे की आम्ही कुणाचंही आरक्षण काढून, ओबीसीचं काढून मराठा समाजाला देणार नाही. आणि एकूण जरांगे पाटलांचं आंदोलन गतिमान झालं की ओबीसी समाजाचे नेते देखील सक्रिय झालेले आहेत. उद्या छगन भुजबळ यांनी राज्यातल्या ओबीसी समाजाची बैठक बोलवलेली आहे. एकूणच आजचं वातावरण महाराष्ट्राचं सामाजिक स्वास्थ्य बिघडतं की काय अशा प्रकारची भीती वाटावी या दिशेनं जाणारं दिसतंय. त्यामुळं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या विषयाकडं अत्यंत गांभीर्यानं पाहून आणि जरांगे पाटलांनीही हा प्रश्न सोडवला जावा. खरं तर हा प्रश्न प्रस्थापित मराठ्यांचा नाहीच आहे, हा प्रश्न गरीब मराठ्यांचा आहे. शेतमजूर, कामगार, अल्पभूधारक आणि जे क्रिमी लेअरमध्ये येतात त्यांचा हा प्रश्न आहे. आणि तो प्रश्न सोडवत असताना जर छत्रपती शाहू महाराजांनी कुणबी समाज म्हणून मराठा समाजातल्या एका वर्गाला एकोणीसशे दहाच्या दशकापासून मान्यता दिलेली असेल किंवा निजाम राजवटीत मराठवाड्यातल्या मराठा समाजातील कुणबी समाजाला मान्यता दिली असेल कष्टकरी म्हणून, तर आता सरकारनं कुणबी म्हणून प्रमाणपत्र देऊन या मराठा समाज की जो गरीब मराठा समाज आहे, या गरीब मराठा समाजाच्या समाजाच्या हेतूवर त्याच्या याच्यावर आता त्या मुळावर उठू नये. त्याचं कारण असं, प्रत्येक जण राजकारण करताना दिसतोय. इथं पाठिंबा देणार द्यायला येणाऱ्यानं सांगितलं पाहिजे की जरांगे पाटलांच्या मागणीला मी यासाठी पाठिंबा देतोय की या पद्धतीनं हा प्रश्न सोडवला पाहिजे. हा प्रश्न कसा सुटावा यापेक्षा फक्त पाठिंबा देणं आणि एकूण वातावरण गढूळ होण्याच्या प्रक्रियेला गतिमान करणं अशा प्रकारची भूमिका घेणं महाराष्ट्राला परवडणारं नाही. आणि त्यामुळं मला वाटतं आज तरी जे सरकारनं मान्य केलंय. दुसरा मुद्दा, राज ठाकरेंनी जो सल्ला पत्रकारांना दिला की तुम्ही एकनाथ शिंदेंनाच जे काय असेल ते विचारा, तो सल्ला खरं तर चुकीचा नाही. आणि एकनाथ शिंदेंनीही या विषयाला सकारात्मक दृष्टिकोनातून घ्यायला हवं की नक्की तुम्ही नवी मुंबईत जाऊन जो प्रश्न मार्गी लावला त्या प्रश्नाचं आजचं स्वरूप जे बदललेलं आहे त्याची उकल कशी करायची आणि तो कसा सोडवायचा या संदर्भात देखील तुम्ही पुढाकार घेतला पाहिजे. केवळ दहा टक्के आरक्षण दिलं म्हणून गप्प राहणं किंवा तेवढंच श्रेय घेऊन गप्प बसणं हे एकनाथ शिंदेंना शोभणार नाही, मराठा समाजालाही ते परवडणार नाही. आज जे सामाजिक अभिसरण महाराष्ट्रात अभिप्रेत आहे ते महाराष्ट्राला महाराष्ट्राच्या परंपरेला न शोभणारं असं चाललेलं दिसतं. त्यामुळं सरकारनं केवळ मतांचं राजकारण यापुरतं मर्यादित या प्रश्नाकडे बघू नये. आज गावोगावातून अनेक म्हणजे असंही निदर्शनास येतं की स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपल्या भागातले नेते आपण आहोत असं दाखवण्याचा देखील प्रयत्न या आंदोलनाच्या निमित्तानं करताना काही लोक दिसत आहेत. तर हे घडणारच. ही म्हणजे सामाजिक दुनियादारी आहे की संधी मिळाली की राजकीय फायदा हा घेतलाच जाणार. आणि त्यामुळंच आज हा प्रश्न म्हणजे दहा टक्के आरक्षण वाढवून सोडायचा, कुणबी प्रमाणपत्र देऊन सोडवायचा की ओबीसी ओबीसी आरक्षण गरीब मराठ्यांना कशासाठी हवं आहे या मुद्द्याचा जर राजकीय आरक्षण हवं आहे का? बिलकुल नाही. त्यामुळं जे आरक्षण हे ग्रामीण महाराष्ट्रातील महाराष्ट्रातील गरीब मराठ्यांचं कल्याण करेल त्या स्वरूपाचं आरक्षण मिळालं पाहिजे असं मला वाटतं. आज महाराष्ट्रात खूप वाईट परिस्थिती आहे गरीब मराठ्यांची. गावोगावी फिरताना अनेक मुलांची लग्न होत नाहीत, त्यांची लग्नाची वय देखील होऊन गेल्याचं दिसतं. अनेक सर्वेही त्या संदर्भात पुढे आलेले आहेत. या या सगळ्या गोष्टींचा विचार करू जाता महाराष्ट्रातल्या राजकारण्यांनी केवळ राजकारण न करता आज जरांगेंची तब्येत खालावण्याच्या दिशेनं चाललेली दिसते. एक समाज म्हणून मराठा समाज आणि इतर समाज यांच्यातलं जे सौख्य आहे त्याला कुठंही बाधा न येता हा प्रश्न मार्गी लावण्यासाठी सर्वच पक्षांनी पुढे येण्याची गरज आहे असं मला वाटतं. आणि तसं जर नाही झालं तर मग काय, संजय राऊत सारखे नेते की जे अत्यंत विद्वान आहेत, मराठा समाजाबद्दलचं त्यांचं प्रेम उभ्या महाराष्ट्राला माहीत आहे, त्यांच्यासारखे नेते बोलायला तयारच आहे. दररोज फक्त चर्चेचं गुऱ्हाळ, एरंडाचं गुऱ्हाळ ज्याला आम्ही ग्रामीण भागात म्हणतो, हे चालूच राहणार आहे. प्रश्न मात्र आहे तिथंच राहील याचा विचार आंदोलनकर्त्यांनी, सरकारनं केला पाहिजे. गरीब मराठा मात्र आज एवढंच म्हणतोय की गरीब मराठ्यांच्या मुळावर आज कोण उठलंय? धन्यवाद. जय हो.